सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूलमध्ये डिजिटल आणि आर्थिक साक्षरतेसाठी सिम्बॉलिक इंटरनॅशनल बँक सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना बँकिंग व्यवहाराची माहिती होण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल, असं मत bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूलमध्ये डिजिटल आणि आर्थिक साक्षरता उपक्रमाअंतर्गत सिम्बॉलिक इंटरनॅशनल बँकेची स्थापना करण्यात आली आहे. या बँकेचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन खोल्यांमधून सुरू झालेला सिम्बॉलिक इंटरनॅशनल स्कूलचा प्रवास आता एक परिपूर्ण शाळेत झालाय. सर्व सोयी सुविधेनं संपन्न अशा इमारतीत असलेल्या या शाळेबद्दल सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी समाधान व्यक्त केलं. नव्यानं सुरू झालेल्या इंटरनॅशनल बँकेतून विद्यार्थ्यांना बँकिंग ज्ञान मिळेल, त्यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी या बँकेचा वापर करावा असं आवाहन सौभाग्यवती mahadik यांनी केलं. प्रत्येक शनिवारी या बँकेतील व्यवहार होतील. दरम्यान mahadik परिवाराकडून बँकेचा मॅनेजर असणाऱ्या विद्यार्थ्याला भेटवस्तू देण्यात आली. तर मुख्याध्यापिका गीता पाटील यांनी बँकेच्या संकल्पनेबाबत माहिती दिली. यावेळी स्मिता चितळे, संस्थेच्या अध्यक्षा मिनल पाटील, कीर्ती पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.